तर नमस्कार मंडळी, मी मनीष शिरोडकर, माझ्या Konkancha Manish YouTube चॅनलमध्ये तुमचा स्वागत असा. तर मंडळी तुम्ही बघितला 3-4 दिवस माशांचे ब्लॉग बघितलाय तुम्ही. आता आम्ही जे मासे 10-12 खवळे आम्ही एका टाकीत ठेवलेले आहेत 1000 लिटरच्या. त्या टाकीतून आता आम्ही ही पार्टी मागे विहीर बघताना ते विहिरीत आता सोडूचे आहेत. ह्या विहिरीत ह्या सगळ्या आधी काढूचा लागतला ह्या पूर्ण. तर विहिरीत पण ऑलरेडी गेल्या वर्षीचे मासे आहेत, बघू शकता. विहीर तुडुंब भरली. तर त्याच्या आधी ह्या पहिला आमका काढू आहे सगळा तुडता विडता ही सगळी, कारण उन्हाळ्यात टाकलेला त्याच्यावर तसाच होता. हा बघू शकता. त्याच्या आधी मंडळी मी आता या पाठी सगळ्या जाळा विळा काढतोय. आणि हे बघा हे मासे हय असत टाके ह्याच्या आतमध्ये मासे आहेत, बघू शकता असे. आता हे असे असे मासे सोडून सोडून बंटी आता एक एक टाकतलो. तर मंडळी ह्या आता मी काढून झालं, तुम्ही बघताय थोडे थोडे मासे असत. तर पाणी जरा वेगळं असं निळसर असं पाणी झाला, त्याच्यामुळे आता बंटी एक एक काढून पहिल्या आधी ती टाकी हो बघा, हो बघा आता मोठं गावलेला बंटी एक.
हे जाळा सोडता का?
तर असे विहिरीत मासे आम्ही सोडलेले.
ह्या बघ अंडी,
हे बघा अंडी बघा, हे अंडी सोडू गेलेले मासे.
ते बघ अंडी सोडता
माशाक झाला काय त्या
ना, अंडी सोडता ते बघ, ते बघ सोडले ना अंडी बघ ना.
होय होय, हे बघा अंडी सोडता मंडळी तो मासं. हे बघा ही अंडी असत त्याची, बघू शकता. पहिल्यांदाच बघलं. तर हे अंडी सोडू गेलेले मासे होते, मरतलो की काय
पण ते बघ खातच मेले अंडी, नाही मारत मेल्यांक.
मंडळी. या माशाक काय झाला बघूया. अंडी सोडता सोडता काहीतरी माझ्या मते बरं राहावं होतो. तर हडे बघा <laughs> आता हे बघ इतके मासे असत, मासे भरपूर असत.
काय झालं?
हो, ह्यो मोठो मासा टोटल 10-12 तरी खवळे होते, एक सोडल्या. आता एक एक करून आता आम्ही मासे सोडूया. तर बंटीक काम दिलेला, तर एक सोडल्या आणि ती अंडी बघला. अंडी सोडताना तुमका पहिल्यांदा दिसतं, कारण चढणीचे मासे म्हणजे तुम्ही म्हणशात अंडी घालणारे माशाविषयी धरता, पण चढणीचे मासे असतात ना ते अंडी घालू का दिलेले असतात. दुसरे मारूच्यापेक्षा आम्ही म्हटलं जिवंत तरी धरूया, कारण असं मारतात तर बरं वाटतं ना, म्हणून आम्ही जिवंत धरूचा प्रयत्न करतो. तर बंटी आता एक एक धरता बघा. असो ह्यो सगळ्यात मोठो मासो हा, बघू शकताय तुम्ही किती मोठो मासो हा तो बघा, सगळ्यात मोठी साईज हा. हात पण असं जाता एवढं मोठं मासा.
हे सोडू तर ह्यो बघू शकताय. आता सोडता हळूहळू सोड खालते गेलो. ह्यो मोठो चापळ होतो, जबरदस्त गेलो. आणि या माशाक काय झालं काय कळाक नाही, दाबले वाटतात या. <laughs>
ना बघ फोटो काढू का सांगा.
असं द्या आता ते का बघूया, थोडा वेळ ठेवूया. योग गेलो हान पटापट काढूया म्हणले एका काढूया आणि हे मग ते हय ठेवूया. होय बरं झालो बावडे तर ते का काय झालं काय माहीत नाही. अजूनही अंडी सोडता.
बघलंय मग अंडी सोडत तो म्हणान तर बावडेत मूर्ख काढले की ते माका बोलतो.
हे बघा मंडे हय येऊन बरं झालं तो बंटी सांगत होता खरा झाला अंडी सोडू होतो त्याच्यामुळे. हे बघा ही आता बारीक सारीक ही अंडी असत, ही आता कधी जगतीत का काय माहिती. बाकीचे मासे खातात कारण डेगेक जाऊन बसली आहेत काय काय अंडी बऱ्यापैकी. हे अंडी सोडूच्यासाठी वर इलेले असतात मासे. ह्यो मे महिन्यातच लागलो. हे मासे खंयसून पटकन चढले काय कळाक नाही, इतके पाणी इला नदी. 1000 लिटरची टाकी बंटी उपसता बघा. याच्या आतमध्ये मासे आहेत सगळे. कसं मासे काढतात बघा. रात्रीची मेहनत सकाळी आता सोडतो कारण जास्त दिवस रवले तर मरतील विरतीत, म्हणून आम्ही म्हटलं विहिरीत तरी सोडूया. विहिरीत जरा पाणी फ्रेश आहे जातं, म्हणजे दररोज ऑक्सिजन वाढतं. दाबू नको, हळूहळू धर.
हे दाबलं बघ जरा.
सोड सोड. हां तर ह्यो पण आता ह्यो तिसरो मासा, तिसरो मासा सोडलेलो खवळो. आता काय पद्धत, निळाशार पाणी असल्यामुळे काय दिसणार नाही. तर ते बघ उड्या मारतात हय. नाही मासो ह्यो चौथो मासो असा. हो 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 उडावलो. हळू सोड खालसून.
हबो काहीतरी घेऊन इला.
कुत्रे बघ काहीतरी घेऊन काय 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 याच्यात टाकता बघा.
हबो कोंबड्याचं डोकं.
असे रात्री मेहनतीने आम्ही मासे पकडलेले आहे, बघू शकता मासे बघा कसले आहेत ते. म्हणजे नवीन असात तुम्ही चॅनलवर तर Konkancha Manish यूट्यूब चॅनलला नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या. आणि व्हिडिओ येणार असत अजून, बघूया ट्राय करूया मासे पकडूचे. तर ह्यावर्षी जास्तीत जास्त अपलोड केले व्हिडिओ. एक एक करता करता 4 काढले आणि बंटीन बघूया आता. ए धर धर धर. अरे हे चारच सोड, चारच सोड,
एका डायरेक्ट सोड. दी ह्याचे ते कर.
चारही सोड गमायला.
ह्यांनी सोडले वाटतं. ह्यो खवळोच असतो.
हे नर आणि मादी असा असता.
काय माहिती.
ह्यो आता पाचवो खवळो गेलेलो. म्हणता म्हणता ह्यो सहावो. खालते सोड एकदम धरून.
हात धर मग खाली.
गेलो.
तू गप्प.
हो बघ, घसकन गेलो.
अरे बुळाक रे ते.
हय आणून सोडू. एका मंडळी आपण शेवट सोडूया, कारण अंडी सोडू होतो मग अशी मासो पहिल्यांदाच आम्ही बघलो असा जाताना. आता म्हणजे एक असे एक एक करून आता ह्यो आठवो खवळो असा, एक एक करून आता आम्ही सोडले, बघू शकताय. असं जाऊन ही यदी टाकी असा, ते टाकीसून जाऊन जाऊन काढून काढून कसं काढता तो बघा. ह्याच्यात सोडलेले. ह्यो का आता शेवट ठेवचा, रिकवर जाऊक ठेवलो आम्ही एका. हे बघा.
खंय गावतले तितक्यात पाणी.
हे बघ, नाही गावतले आता. तर गावलेलो आहे बघा. ह्यो जरा लहान असा, पण हे पाण्यात एकदम असं गावात सुद्धा खूप कठीण आहे मंडळी. तो बघा कसं काढता आता. ह्यो अजून एक गावलेला बघू शकताय. मग असे 8 सोडले, 8-9 सोडले, मोजूक नाही. हे आता हे 3. हे बघ कसे उडके मारतात ते बघा. ह्यांका सोडतो आम्ही. पुरे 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 पुरे.
इतकेच झाले.
हेंका चल चल सोड सोड पटापट.
ह्यो मोठं मरता बघ कसो.
आता म्हणजे एक आपण सोडूया. असे नाही तर उडी मारीत राहतले. असे रिकवर झालो तो मग तो मासो मंडई सोडले तो. मग अशी अंडी सोडू होतो. आता हे बघा, हे ऐकणच नाही मासे. घमेलाच घेऊन ये हळूहळू.
तू उडी मारा जा.
हो बघ, उडी मारून देत गेले.
तू इज्जत से सोडून कसो बरं प्रपीत.
इज्जत. सोड सोड सोड. यंदाचे चढण्याचे मासे माझ्या हातातून शेवटचं. <laughs> जबरदस्त. तर मंडळी अशा प्रकारे आम्ही यंदाचे चढणीचे मासे सगळे विहिरीत सोडलो. माझ्या मते 15 ते 16 खवळे सोडलो. एक सगळ्यात मोठं मासो हा. आणि गेल्या वर्षी पण 15-16 खवळे सोडलो. यंदा बावडी उसपाची होती, पण ती उसपाक गावाक नाही, अचानक पाऊस इल्यामुळे. तर व्हिडिओ तुमका आवडला असेल तर Konkancha Manish YouTube channel नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच कोकणातल्या अजून नवनवीन माशाच्या व्हिडिओमध्ये.